हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यापेक्षा जास्त माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल असणार आहे, कारण की आज मी माझ्या कमाईतून माझ्यासाठी स्वतःसाठी काहीतरी खरेदी करायचं चाललं आहे. कारण होतं असं की अकाउंटला जर पैसे राहिले तर एकतर ते पैसे खर्च होऊन जात आहेत सारखं, मग हे ऑर्डर कर, ते ऑर्डर कर, शॉपिंग कर, असल्याच गोष्टी होत आहेत. आणि मग त्यापेक्षा ते इन्व्हेस्ट केलं ना तर चांगलं आहे. पण माझं तुम्हाला माहीतच आहे यूट्यूबचं पेमेंट किती येतं आहे ते, तर कमी पडेल म्हणून मग मी इथं माझ्या गल्ल्यातलं पण पैसे काढते, जे की माझे शिलाईचे आहेत. शिलाई करताना जे काही शिल्लक राहतात, तर शिलाईचं पैशाचं मी कसं करते सांगते तुम्हाला. समजा आता मला किती परवडले, 1000 रुपये मला फायदा झाला, त्यातून माझा खर्च किती गेला, खर्च साईडला ठेवते मशीनच्या कप्प्यामध्ये, तो पुढचं सामान आणण्यासाठी, आणि जो फायदा झालेला आहे तो मी गल्ल्यामध्ये टाकते, असं करते. तर हे आत्ताचे पैसे आहेत लेटेस्ट जे काही मी ठेवले आहेत ते. तर म्हटलं चला हे पण काढूयात, म्हणजे जरा बऱ्यापैकी मजबूत असं काहीतरी येईल, कारण की ह्याच्यातले पण मग पुन्हा साठत राहतील, पुन्हा काहीतरी घ्यायला असं. तर आता ही दुसरी शेवटची खरेदी मी करणार आहे माझ्यासाठी, कारण की ज्या गोष्टी नव्हत्या एक दोन त्याच मला घ्यायच्या होत्या. मागच्या वेळी मी सांगितलं मी अंगठी घेतली होती आणि ह्या वेळेस आता मी कानातलं घेणार आहे माझ्यासाठी, कारण की रेग्युलर वापरण्यासाठी माझ्याकडे नाही आहे. लग्नात मला घेतलेलं आहे त्यांनी झुमक्याचे, पण ते मोठे आहे आणि ते काय आपण रोज नाही वापरू शकत आणि ते दिसतही चांगलं नाही, अशा रेग्युलर टी शर्टवरती वगैरे चांगलं दिसत नाही, तर रोज वापरण्यासाठी पाहिजे होतं, म्हणून मी माझं इथं गळ्यातलं पैसे काढायचं चाललं आहे. तर हा एक अँटिक पीस आहे खरं तर, ह्याच्यातनं ना पटकन पैसे बाहेर काढताच येत नव्हतं, तरी मी आपलं बघत बघत काढत होती. तर जास्त काही नव्हते, थोडेच असतील, पण म्हटलं ठीक आहे, यायला तरी पाहिजे. तर माझ्याकडे होतं, पण त्यांना ह्यांना दिलेत उधारीवरती. परवा 1500 रुपये दिले, काल केस कापाय गेले 200 रुपये गेले. तरी आमचं बघा असं असतं, आपल्या इकडे सहजासहजी तर नवरे बायकांना पैसे देतात, पण आमच्या इकडे उलटं आहे. आमच्या इकडं मलाच आमच्या कारभाऱ्यांना द्यावं लागतं त्यांच्या गरजा भागवण्यासाठी. आणि त्यांच्यासाठी अजून एक मी आपलं पार्सल मागवलं आहे, पण ते पण छोटंसं आहे, जास्त काही मोठं नाही आहे. तर त्यामुळं नाहीतर माझ्या अकाउंटला होते पैसे कानातले घ्यायपुरते, पण झालं असं त्यांना मी दिले. आता ते कधी परत करणार त्याची गॅरंटी नाही, आणि करताना म्हणणार 1000च घेतले होते, 1200च घेतलेले, 200-300 तर कमी करणारच, व्याज तर देतच नाही, पण 200-300 कमी करणार. तर असं काय नाही बरं का, नाहीतर सगळ्यांना वाटतं नवऱ्याविषयी असं बोलते, असं काय ना, आमचं नातं असंच आहे पहिल्यापासनं. फरक फक्त एवढाच आहे की मी माझे जे काही माझं कमाई असेल ते मी घर खर्चावरती घालवत नाही, किंवा ते म्हणतात तुझे तुझे सेपरेट ठेवत जा, तू कमवते तर तुझ्या पैशाचं तुला काहीतरी घे, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांना पण माहीत आहे, त्यांनी पण मला लग्न झाल्यापासून कधीच काहीच घेतलं नाही, सोन्याचे साधा चांदीचे सुद्धा त्यांनी काही घेतलं नाही आहे मला. त्यामुळं मग त्यांचं म्हणणं आहे की मी तुला काही नाही घेऊ शकत, तर तू तुझ्या पैशातनं तुझ्यासाठी स्वतःसाठी काहीतरी घे.
तर मी सुद्धा त्यांच्याकडून कधीच कोणत्या गोष्टीची अपेक्षा ठेवत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आमचं मोठं कुटुंब आहे आणि सगळ्या गोष्टी विचारून कराव्या लागतात. तर मग ते विचारा करा ह्यामध्ये मलाच नको वाटतं, त्यापेक्षा आपलं नसलेलं बरं आहे. आणि माझा भरपूर दिवस झालं पगार झाला आहे, त्यातून माझे आता किती पैसे खर्च झाले. किती दिवसापासून मी यांच्या मागं लागली, चला चला. माझ्याकडे पैसे असून सुद्धा मला किती मागं लागावं लागते. जवळपास 15-20 दिवस झालं मी त्यांना मागं लागली, चला मला कानातलं घ्यायचं आहे घ्यायचं आहे, पण ते काही येतच नव्हते. मग विचार करा, स्वतःच्या पैशाने घ्यायला तर किती वर्ष लावतील हे मला. तर कानातलं वगैरे घेतलं आणि येता येता इथं थांबलो, जरा उसाचा रस प्यायचा होता, कारण ना थोडं जरी बाहेर गेलं ना की एकदम थकायला होतं. आणि मग ह्या दोघं पण म्हटले चला पिऊया, मग आम्ही दोघी म्हटलो चला पिऊया, आता प्यायचाच आहे तर सगळ्यांनीच प्यायचा. तर हे बघा कसलं मस्त जुगाड आहे ना, ऊस सोलायचं तर ऊसाच्या वरचं जे काही आवरण असतं ते काढायचं काम चालू आहे, त्या चुईट्या असतात त्या. तर ऊसामध्ये आपल्याला वाटतं खूप फायदा आहे, 10 रुपयाला ग्लास, पण किती किती कष्ट आहेत बघा. ऊसाच्या वरची सालं काढा, नंतर ही करा, किती काम असतं. तर हे दोघं वाटच बघत बसलेत की कधी एकदाचा ऊसाचा रस येतोय. आणि कारभाराचं तर बघा जिकडं जावा तिकडं चॅटिंग तरी सुरू असतं, नाहीतर त्या मोबाईलमध्ये घुसून बसणार, काहीतरी करत राहणार, असं त्यांचं ठरलेलं असतं. आणि रोडचं पण काम सुरू आहे, त्यामुळे इकडे खरं तर खूपच रस्ता बघा किती धूळ उडते. आणि शेवटी आमचा रस आला, आम्ही पिलो पण, ज्यूस पिलो आणि मस्त मग घराकडे निघालो. आता घरी आलो, घरी येऊन फ्रेश झालो जरा, कारण की बाहेर गेलो नाही खूप म्हणजे थकायला होतंय. थकायला तर होत नाही, पण रस्त्याचं पूर्ण काम चालू आहे, ते डोळ्यात तर नुसतं जळ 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 अशी माती शिरते आतमध्ये. तर आम्ही पहिल्यांदा एका दुकानात गेलो होतो ज्याच्यात आम्ही रेग्युलरली जातो, आणि मागच्या वेळी मी जी अंगठी घेतली होती ती पण त्याच दुकानात घेतली होती. पण ह्यावेळी मला तिथं एवढं काय कानातले आवडले नाही. असे छोटे होते की नाही, असे हर्ट शेपवाले वगैरे, ते मस्त वाटत होते, पण ते असेच होते मग असे सिंगलवाले, असे डायरेक्ट स्क्रोचे. मला स्क्रोचं घ्यायचं नव्हतं, कारण की स्क्रोला काय होतं ना, मागच्या साईडनं खूप खाज सुटते. आता हे पण सोन्याचंच आहे, पण ह्याच्या खाली झुमका. आता हे जर रेग्युलरली वापरायचं म्हटलं तर पाठीमागनं असं कचत जातं. आणि मग हे जे झुमका आहे जो खालचे ती एकात एक दोन झुमके आहेत आणि त्याच्या खाली थोडासा गोंडा आहे, तर ते मग वेस्ट जाईल ना, त्याचा काहीच फायदा व्हायचा नाही. म्हणून मग हे आहे तसंच तसं ठेवणार आहे. माझ्या लग्नात घातलं होतं ह्यांनी, तेव्हाच आहे. त्यानंतर मग काय कधी घेणं झालंच नाही. आणि लग्नाच्या आधीसुद्धा म्हणजे सगळ्या बाईक मुलींकडे शक्यतो रिंगा हे असतात, पण आमच्याकडे नव्हतं. माझ्याकडेच काय, माझ्या बहिणींकडे पण नव्हतं. एका बहिणीकडे होत्या रिंगा I think, पण माझ्याकडे तर नव्हत्याच. जाऊ द्या, तसं काही नसतं. तरी वरचं जे आहे ना ते छोटं कधी दिसलंच नसेल व्हिडिओमध्ये, कारण खूप लहान आहे. आता गेली तेव्हा माझी आई म्हणत होती थोडं मोठं घे, पण हे मला माझ्या भावाने घेतलं आणि त्यामुळं मला ते तसंच ठेवायचं आहे, कारण त्याने एवढी एकच गोष्ट माझ्यासाठी घेतली. बघू शकता ही छोटी, तर पाठीमागं तार आहे, पण अडकत नाही केसामध्ये वगैरे, त्यामुळे मला कधी वाटलंच नाही की ती बदलावं, स्क्रोचं घ्यावं, असं कधीच नाही वाटलं. आणि ठेवणार मी, छान आहे.
असं काही नाही, पण एखाद्याने आपल्याला गोष्ट एखादी घेतलेली असते की नाही, ते आपल्याला खूप म्हणजे त्याच्यात आपल्या भावना अडकलेल्या असतात, नको राहू दे असं वाटत राहतं. तर मला आता घरचे पण म्हणत होते असलं गोल गोलवाले घे, पण मला हेच जास्त आवडतं आणि हेच ठेवलं आहे मी. तर तिथं इतक्या काही खास नव्हत्या डिझाईन, अशा गोलवाल्या रिंगा जास्तच ना ज्या आपण पहिल्या घालायचो तशा होत्या, आणि ज्या दुसऱ्या होत्या ते पण मग आमच्या बजेटच्या बाहेर होत्या, ज्या छान होत्या, तो म्हणजे चांगल्या होत्या, डबल लेअर होती त्याला, तर त्या बजेटच्या बाहेर बसत होत्या. मग म्हटलं आपल्या बजेटमध्ये पाहिजे म्हणजे माझ्या. तर ह्यांचं पण तसं काहीच म्हणणं नसतं, ह्यांचं म्हणणं असतं बाई तू कमवते, तू एवढे कष्ट केलेत तर तुझं तुझं तुला घे. कारण की त्यांनी मला जसं मी सांगितलं की म्हणजे त्यांचं जाऊ द्यायचं, जॉईंट फॅमिली मोठं कुटुंब असलं नाही की आपण पण अपेक्षा नाही ठेवू शकत की मला ह्यांनी काहीतरी घेतलं पाहिजे, कारण मला घेतलं की दुसरे म्हणजे असतात ना की हिला घेतलं हिला नाही घेतलं, असं व्हायलाच नको. त्यापेक्षा त्यांनी मलाही नाही घेतलं आणि मी कधी मागितलं नाही, कारण मला माहीत आहे मला मिळणार नाही, त्यामुळे मागायचा तर विषय झाला नाही. तसं ते खूपदा बोलून दाखवतात मला, काजल मी तुला काहीच नाही घेतलं, मला एक मोठी गोष्ट घ्यायची आहे तुला, असल्या बांगड्या घेऊ का, असलं गळ्यात घेऊ का विचारतात. पण ते घेणं बजेटच्या खूप बाहेर असतं. कारण आता मी तिथे एक असं मोठा होता गंठण विचारलं तर ते म्हटले की 10 तोळ्याचा, एवढं तर पॉसिबलच नसतं. आणि जाऊ दे हळूहळू, जसं म्हणजे आता लगेचच सगळं मिळलं पाहिजे असं काही नाही, नंतर थोडंसं व्यवस्थित सगळेजण वेगळं व्यवस्थित सेटल झाली ना, सगळ्यांचे लग्न झाली, सगळे व्यवस्थित सेट झाले, मुलं बाळं सगळं व्यवस्थित झालं की मिळेलच, आपला नवरा आपल्याला घेईलच ना हळूहळू. तर असं काय माझी एवढी जास्त अपेक्षा नाही त्यांच्याकडून. तर चला फायनली दाखवते. तर आम्ही त्यानंतर मी सांगितलं की मी दुसऱ्या दुकानातून हे घेतले, आधी ज्या गेली तिथं नाही घेतलं. तर हे मिलन ज्वेलर्स, तर इकडचं कसं आहे ना, आम्हाला इतकं माहीत नाही की कुठं काय भेटतं, त्यामुळे मी नेहमी ह्यांना सोबत घेऊन जात असतील. मला लय मागं लागावं लागलं चला चला करून, असं तर ते कधीच येणार म्हणजे येणार नाही. मला पण वाटतं मोठं माणूस सोबत असलेलं बरं आहे, आणि जे करायचं ते आपलं आपल्या माणसांना विचारात घेऊन करायचं असं. तर दाखवते कसं आहे. तर हे बघा, तर हे असं कानातलं आहे. तर मला हे फक्त वरचं पाहिजे होतं, हे खाली लोंबकळणार आहे का नाही ते नको पाहिजे होतं. पण हे बोलले की अगं छान दिसते ते खालचंच वालं, खाली आहे ना, तर हे खालचं आहे ना ते मला नको होतं. तर हे बोलले की म्हणजे तो दुकानदार म्हणत होता आम्ही कट करून देऊ शकतो काढून, कारण हे अडकवलेलं होतं, मग हे खोलून हे कट का बाजूला काढून देत होता. पण मला माझ्या बजेटमध्ये म्हणजे तेवढंच पाहिजे होतं, कारण कमी पण नाही जास्त पण नाही, जेवढे पैसे आहेत का ना ते सगळे मला इन्व्हेस्ट करायचे होते याच्यामध्ये. कारण की जे शिल्लक राहतात ना मग सारखं हे मागव, ऑर्डर कर, ते मागव, ह्याच्यामध्ये किती पैसे वेस्ट जातात आणि फालतूकमध्ये सगळं काय काय सारखं मागवत बसतो आपण. त्यामुळे तसं तर लागणारी गोष्ट घेतली पाहिजेत, पण अकाउंटला पैसे असतील का नाही सारखं वाटत राहतं यार हे घेऊ का ते घेऊ का, सारखं शॉपिंग सुरू म्हणजे सारखं बघावं असं वाटतं. तर त्यामुळे मग म्हटलं नकोच, अकाउंटला एकही आठाणी ठेवायचाच नाही, सगळ्याच घ्यायचं. तर ते माणूस म्हटला की तुला जर हे जास्त आवडलं नाही तर तू हे काढून साईडला ठेवू शकते असं म्हटले, म्हणून मग हे खालचं पण मग मी नंतर घेतलं. तर बघूयात आपण घालून कसं दिसतंय. पहिल्यांदा हे काढती.
तर डुप्लिकेटचा पण ना खूप वैताग येतो. आता इतक्या दिवस कसं लहानपणापासूनच म्हणजे घातलेलंच आहे, तर वैताग येतो, सारखं कलर जातो त्याचा आणि मग कलर गेला की पुन्हा नाही घालू वाटत. तर सुरुवातीला आधी आधी तर मला सोन्याचं म्हणजे हे होत होतं, उतायचं आणि डुप्लिकेट चांगलं राहायचं, कारण हे नाकातलं ना माझं किती वर्ष बरंच होत नव्हतं, खूप वर्ष तसंच होतं ते, जखम सारखं उतू यायचं, नाक उतू यायचं, शेवटी ते बरं झालं. कानातलं पण सेम तसंच झालं होतं. तर मला सोन्याचं उलटा लगेच उततं, डुप्लिकेट आहे ते उतत नाही जास्त खरं तर, म्हणून मग मी घालते. पण मग वैताग येतो सारखं, त्याचा कलर जा, कुठं स्क्रो हरव, कुठे निघून पड, असं वाटतं. डुप्लिकेट पण घालायचं, असं नाही की घालायचं नाही, मग आवड असतेच खरं तर. बँटेक्स म्हणजे हे घालणं ना एक आपल्याला म्हणजे छान वाटतं. सोन्याचं किती जरी असलं ना तर डुप्लिकेट घालावं असं इच्छा होते आपली, आणि तसंच होतं खरं तर नेहमी. तर म्हटलं हे पण घालायचं कधीमधी ते पण, पण मुळात मला माझे पैसे इन्व्हेस्ट करायचं होतं, घ्यायचं तर असं काही नव्हतं. म्हणजे खूप दिवसात माझी अशी काही इच्छा नव्हती, डुप्लिकेट पण घालू शकतो, पण मला माझे पैसे इन्व्हेस्ट करायचे होते, कारण असं इकडे तिकडे गेले ना मग जातात. तर आता मी घालून बघते कसं मला दिसतंय ते नेमकं. तर अक्का पण होती सोबत, तिने पण चॉईस केलं, म्हणजे मी घालत होती, खूप घातले मी, आणि तिनं मग हे आवडते का ते आवडते का असं भरपूर आमचं चाललं होतं. तर आता मी घालते. तर बघा मी घातलंय, कसलं दिसतंय. तर हे खालचं आहे ना, त्यामुळे मला वाटत होतं खूप जुनी डिझाईन आहे का काय, हे खालचं आहे ते, वरचं तरी छान आहे, छान आहे.
मम्मा छान हाय.
ओ वाव, thank you. तर असं दिसतंय, कमेंट करून सांगा, कारण मी कधी पहिल्यांदा फर्स्ट टाइम असं काहीतरी सोन्याचं घातलंय. हे कालचं काढू की राहू दे ते पण मला कमेंट करा, कारण सुधरत नाही यार. पहिला आपण घेतो की नाही आपल्याला कळत नाही की मी नेमकं काढू की ठेवू, काढू का. मला तिथं खूप वाटत होतं काढून घ्यावं काढून घ्यावं, पुन्हा एक मन म्हटलं घरी चल, घरी गेल्यावर विचार करू काढायचा का नाही. तर मी तसंच आणलंय. तरी वरची डिझाईन मस्त आहे, तर वरती दोन पांढरे हिरे आहेत आणि खालतं असं आहे. तर वजन सांगायचं राहिलं, करेक्ट 2 ग्रॅम, 2च्या वर आहे I think.
Mamma हे कपाट खोलू का?
हो, तर 2.2 ग्रॅम म्हणजे 2.20 आहे, इथं बघू शकता, म्हणजे 2 ग्रॅमपेक्षा पण थोडं जास्त आहे. मला करेक्ट 15,000ला पडलं हे.
मम्मा
तर मी तर खूप खुश आहे, कारण की स्वतःच्या जीवावर घेतलं ना एक वेगळाच आनंद असतो. बोला,
आम्हाला ते खोलून दे.
रुको 2 मिनिट थोडा. तर खरंच स्वतः ज्यावेळेस स्वतः काहीतरी घेतो ना खूप छान वाटतं. आणि ह्या आयुष्यभर आपला काही झालं तर कोणी म्हणू पण शकणार नाही की हे माझं आहे दे काढून. नाहीतर मोस्टली असंच बोलतात हे माझं आहे दे काढून, मी घेतले तुला दे काढून, असंच बोलतात. तर ज्यावेळी आपलं स्वतःच असतं त्यावेळेस आपल्याला कोणीही मागू शकत नाही, त्याच्यावरती फक्त आणि फक्त आपला हक्क असतो.
तर माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तर तुम्हाला दिसतच असेल, दिसतच असेल. मी तर खुश आहे. तर मी इथं अक्काला दिलं घडी मोडाय कानातलं. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.